हाय गाईज, तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि आम्ही आलो आहे आता जाळीच्या देवाला, चक्रधर स्वामींचं श्रद्धास्थान. चक्रधर स्वामी या ठिकाणी ज्या वेळेला आले त्यावेळेला जंगलातले पशु प्राणीसुद्धा शांत होऊन गेले, अशी आख्यायिका या ठिकाणी आहे आणि मी थोडक्यात ते तुम्हाला सांगणार आहे. जीर्णोद्धार आहे. इसवी सन 28 मार्च 2010 साली जीर्णोद्धार झाला आहे मंदिराचा. बघा, कवीश्वर कुलाचार्य परमपूज्य श्री खामणीकर बाबा उपके आंबेकर बाबा यांनी हे जीर्णोद्धार केलेला आहे मंदिराचा. खूपच सुंदर हे मंदिर आहे. बघा, ही पूजा आहे संपूर्ण आणि चक्रधर स्वामींचं इथं ही मूर्ती आहे. सगळे लोक इथे येऊन आणि दर्शन घेतात. विशेष म्हणजे दगडाच्या पाषाण देव आहेत ते, त्याला विशेष म्हणतात. आणि मांडींवरती बसलेले चक्रधर स्वामींच्या वाघाचे पिल्लं आहेत. हिंस्र प्राणीसुद्धा इथं येऊन शांत झाले. इथे आल्यानंतर आपल्याला जंगली पक्ष्यांचा सुद्धा खूप छान आवाज येतो. चक्रधर स्वामी या ठिकाणी आल्यानंतर जंगली पशु प्राणी वगैरे हे सगळे शांत होऊन गेले आणि त्यांच्या अंगा खांद्यावरती खेळायला लागले, अशी आख्यायिका या ठिकाणी आहे. इथं आपण बघतोय ही कोकिळा आहे आणि गाताना दिसते, छान अशी गाणं म्हणते. तसंच या ठिकाणी एक जंगल आपल्याला खाली दिसतंय आणि खाली सावळेद्वार. सावळेद्वार हे इथून सावळेद्वारला जायला 850 पायऱ्या आहेत आणि त्या ठिकाणच्या लोकांनी स्वामींना त्या गावातून काढून दिलं आणि म्हणून ते जाळीचा देव म्हणून ह्या डोंगरावरती येऊन थांबले.
पक्षी बघा रे. पक्षी बघा, पक्षी बघा.
तसंच या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पक्ष्यांचा खूप किलकिलाट दिसतोय आणि ह्या खाली सावळेद्वारला जाण्यासाठी काही पायऱ्या आहेत.
तुम्हाला
आजूबाजूला जंगली एरिया जंगल आहे.
धबधबे छान आहेत इथे.
त्या जंगलामध्ये प्राणी पशुपक्षी खूप मोठ्या संख्येने आहेत आणि हा मंदिराचा काही परिसर आहे.
पूर्वेकडील भाग आहे. पूर्वेकडील हे धबधबे आपल्याला निसर्ग हा अतिशय सुंदर दिसतो आहे.
तर या ठिकाणी आल्यानंतर जर समजा आपण पावसाळ्यामध्ये आलो तर खूपच सुंदर हे दृश्य ह्या ठिकाणी दिसतंय. धबधबे सुद्धा खूप सारे आहेत.
इकडे खाली
आणि आम्ही आता 1 जूनला आलोय, त्यामुळे पूर्ण पानगळी झालेली होती आणि आत्ताच बघा तर मित्रांनो, आम्ही आता इथं जाळीच्या देवाला आलेलो आहे आणि सकाळची वेळ आहे आणि आता हे सगळे आमचे सहकारी चहा पित आहेत.
एक धरण आहे. दिसतंय इथून आपल्याला. उत्तरेकडचा भाग आहे.
तर आता चहा पाणी करून आणि आम्ही मंदिरात जाणार आहे.
तर निश्चित हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ नवीन नवीन मी टाकणार आहे. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.